झालेली.
57 किलो सेमीफायनल साठी तयार रहा. Swati Jadhav Kolhapur red costume versus Akshata Walunj प्रशिक्षण ब्ल्यू कॉस्ट्युम, तयार रहा.
अजून किती मॅचेस आहेत? आता किती राहणार आहेत?
12 बजे तक 15 कैटेगरी का, 17 कैटेगरी का कर देंगे और 9.
14 मॅचेस बाकी आहेत अजून आजच्या.
1:30 बजे दो, एक या डेढ़.
नाही नाही सर, मी आहे.
प्रदीप घड्याळ लावलाय का? इकडे
चालू झालं सर.
इकडे ये ना.
बघा सर, काय मोबाईल मध्ये राहिलं.
हे त्या लेकरांनी प्रेमाने आणली बिर्याणी बनवून घरून, गाडी ठेवायची.
कुणी
भाग्यश्री भोईर.
तुला काय करायचं? सर, ओ प्रदीप सर, प्रदीप सर, एक मिनिट इकडे ना. 57 आता चालू आहे. एक ही कुस्ती चालू आहे. काय नाही हो, आता लगेच आहे. हा, स्वाती जाधव आणि अक्षता वाळुंज आणि प्रियंका सनस आणि तेजल गुजर. कोण पाहिजे होणार नाही तर.